पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब, माननीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, या राज्याचे कॅबिनेट मंत्री आमचे लाडके आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या सूचनेनुसार आ मा मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाचा पूर्णकरित पुतळा कोसळलेला आहे. त्या निमित्ताने त्यांनी आदेश दिले आम्हाला पक्षाकडून की एक तासाचं मूक आंदोलन करा म्हणून. त्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरातले सगळे पदाधिकारी इथं जमलेले आहोत आणि आम्ही मूक आंदोलन केलेलं आहे. यासाठी इथे सगळे जे काही पदाधिकारी आहेत इथं सगळे जमलेले आहेत. याच्यानंतर आम्ही एस डी एम साहेबाकडे जाऊन एक निवेदन देणार आहे. जे कोणी याच्या मागे जे दोषी आहे त्याला कठोर शिक कारवाई व्हावं त्याच्यावर. आणि याच्यानंतर जर पुढं कोण कोणत्याही महापुरुषाबद्दल असलं निंदनीय घटना होऊ नये याची दखल घ्यावं म्हणून आम्ही त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावं म्हणून यासाठी इथं आम्ही जमलेलो आहोत आणि याच्यानंतर आम्ही निवेदन द्यायला जाणार आहोत.
म्हणजे
कठोर चौकशी व आमचा बी उद्देश हे हेच आहे की त्याच्याबद्दल आम कठोर शिक्षा व्हावं, त्याची चौकशी लागावं.
मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा अ, पुतळ्याची जी दुर्घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि निषेध करण्यासारखीच आहे. त्यासाठी अ, जो पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला, खरंच ती घटना अतिशय वेदनादायक आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज या ठिकाणी एक मूक आंदोलन करत आहोत आणि इथून आम्ही तहसील कार्यालयाचं निवेदन पण देणार आहोत, कारण ही घटना अतिशय मनाला वेदना देणारी आहे. एवढं.